गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याचं नाव आपण फक्त खून, दरोडे, धमक्यासाठीच ऐकतोय. पण आज आपण बीडच्या अशा पुत्राची बातमी पाहणार आहोत ज्याने फक्त बीड नाही, महाराष्ट्र नाही तर देशाचं नाव उंचावलंय आणि त्याच्या कामगिरीनं आपल्या सगळ्यांची छाती अभिमानानं फुलेल. दक्षिण कोरियातील गुमी येथे सुरू असलेल्या स्पर्धेत महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील मांडवा गावात जन्मलेला धावपटू avinash साबळेनं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. त्याने पुरुषांच्या तीन हजार मीटर स्टीपल चेस प्रकारात तब्बल छत्तीस वर्षानंतर भारताला तिसरं सुवर्ण पदक मिळवून दिलंय. या स्पर्धेत पुरुषांच्या तीन हजार मीटर स्टीपल चेस प्रकारात सुवर्ण पदक जिंकणारा अविनाश तिसरा भारतीय ठरलाय. आणखीन एक खास गोष्ट घडली आहे आणि ती काय आहे, वीटभट्टी कामगाराचा मुलगा असलेल्या अविनाश बद्दल आपण बरंच काही जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीडच्या avinash साबळेनं पुन्हा एकदा आपल्या दमदार कामगिरीनं भारताचं नाव उज्ज्वल केलंय. बीड जिल्ह्यातल्या या धावपटूनं आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धेत तीन हजार मीटर स्टीपल चेस शर्यतीत सुवर्ण पदक पटकावलंय आणि विशेष म्हणजे अविनाशनं तब्बल छत्तीस वर्षानंतर भारताला हे तिसरं सुवर्ण पदक मिळवून दिलंय. अविनाशने आठ वीस ब्याण्णव सेकंदात शर्यत पूर्ण करत आपली सर्वोत्तम कामगिरी केली आहे. याआधी त्याने दोन हजार एकोणीस मध्ये या स्पर्धेत रौप्य पदक जिंकलं होतं, त्यामुळे त्याचं हे दुसरं पदक ठरलंय, पण पहिलं सुवर्ण पदक ठरलंय. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये दीन राम याने भारतासाठी शेवटचं स्टीपल चेसचं सुवर्ण पदक जिंकलं होतं आणि त्याआधी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये हरबंस सिंग हे पहिले भारतीय ठरले होते ज्यांनी या इव्हेंटमध्ये भारतासाठी सुवर्ण पदक पटकावलं होतं. या पार्श्वभूमीवर avinash साबळेचा हा विजय ऐतिहासिक म्हणावा लागेल, कारण तब्बल छत्तीस वर्षानंतर आपल्याला हा विजय सुवर्ण पदकासह प्राप्त झालाय. यावेळी शर्यती सुरुवातीला जपानच्या युटारो निने यानं आघाडी घेतली होती, पण शेवटच्या टप्प्यात अविनाशनं जबरदस्त स्प्रिंग करत त्याला मागे टाकलं आणि भारतासाठी सुवर्ण पदक नोंदवलं. युटारो निनेनं आठ चोवीस एक्केचाळीस सेकंदात रौप्य पदक पटकावलं, तर कतारच्या झकारिया इल्हामीनं आठ सत्तावीस बारा वेळेसह कांस्य पदक मिळवलंय. खरं तर कोणतंही यश हे सोपं नसतं, तसंच ते अविनाशसाठी सुद्धा सोपं नव्हतं. अविनाशचा प्रवास जर तुम्ही ऐकाल तर तुम्हीही थक्क व्हाल. महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात असलेल्या मांडवा या लहानशा गावात तेरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी अविनाशचा जन्म झाला. वैशाली आणि मुकुंद साबळे या गरीब दाम्पत्याच्या कुटुंबात जन्मलेल्या अविनाशनं अगदी बालपणापासूनच गरिबी आणि संघर्ष अनुभवलाय. वीटभट्टी कामगार असलेल्या आई वडिलांनी मुलांच्या शिक्षणाला मात्र कायमच महत्त्व दिलं असं अविनाशने एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं. तीन भावंडामध्ये सर्वात मोठा असलेल्या अविनाशला अगदी खेळण्या बागडण्याच्या वयातच आई वडिलांच्या संघर्षाची जाणीव झाली होती. अविनाशनं आई वडील वीटभट्टी कामगार होते, त्यामुळे शाळा कॉलेज करत अविनाश छोटी मोठी कामं करत घरच्यांना हातभार लावत होता.
बारावी झाल्यानंतर अविनाश भारतीय लष्करामध्ये भरती झाला. बरं, हे काही पहिलं पदक नाहीये जे अविनाशनं देशासाठी मिळवलंय, तर या आधी सुद्धा जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत अविनाशनं ऐतिहासिक कामगिरी केली होती आणि त्यानं तीन हजार मीटर स्टीपल चेस प्रकारात राष्ट्रीय विक्रम मोडला होता आणि जागतिक स्पर्धेसाठी तो पात्र ठरला होता. इतकंच नाही तर जागतिक स्पर्धेच्या स्टीपल चेस प्रकारात अंतिम फेरीत प्रवेश करणारा तो पहिला भारतीय पुरुष ठरला होता. वयाच्या सहाव्या वर्षापासून अविनाश धावण्याचा सराव करतोय आणि या सगळ्या कामगिरीनं भारताची कामगिरी आशियाई ॲथलेटिक्समध्ये अधिक बळकट झाली आहे. विशेषतः अविनाश साबळेचं सुवर्ण हे भारतीय ॲथलेटिक्ससाठी एक प्रेरणादायी पर्व ठरतंय. बीडच्या या पुत्राच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.